नमस्कार मंडळी, आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास होता. सयाजी शिंदे साहेब, ज्यांचा आवाज इतका प्रभावी तितकाच व्यक्तिमत्व भारी, ते आले आपल्या हॉटेल सरपंचवाडामध्ये. आधी त्यांनी एक विनंती केली, मला एकदा नदीवर शांत बोटिंग करायचे. आणि मग काय, आम्ही खास त्यांच्यासाठी बोटिंगचं सुंदर नियोजन करून दिलं. निसर्गाच्या कुशीत ते अगदी रिलॅक्स झाले.
The night's young,
आणि त्याच वेळी त्यांनी सांगितलं, आमचं संपूर्ण जेवण तुमच्याकडे असणार आहे.
as she puts her hand in mine.
त्यांना आमच्या हॉटेलचं नाव आधीपासूनच माहीत होतं. ते म्हणाले, Sarpanchwada is already famous for fish and taste.
Light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
हॉटेलमध्ये आल्यावर साहेबांनी थोडा वेळ झोपाळ्यात बसून विश्रांती घेतली.
Now the
एकदम शांत, सहज आणि नम्र.
as the afternoon, we lay awake in bed. The glass so loud as the hours pass, we're gonna do it all again.
थोड्या वेळानंतर साहेब जेवायला बसले. पहिल्याच घासावर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. ते मोबाईलवर सांगत होते, इथले फिश म्हणजे अफलातून सुंदर आणि रिअल टेस्ट आहे. नंतर त्यांनी आपल्या हॉटेलचं विशेष कौतुक केलं. तुमचं हॉटेल म्हणजे फक्त जेवण नाही, it's an experience where there is स्वाद, सिम्प्लिसिटी आणि वॉर्मथ.
Two hearts running wild.
मित्रांनो, अशा महान कलाकाराकडून मिळालेला प्रेमाचा शब्द हे आमच्यासाठी सन्मान, अभिमान आणि प्रेरणा तिन्ही आहे. साहेबांची प्रतिक्रिया अशी होती की इथले मासे अफलातून मस्त आहे. मोबाईलवरही ते अगदी प्रेमाने सांगत होते, हे मासे खूप सुंदर, स्वर्गीय स्वाद. नंतर साहेब म्हणाले, तुमचं हॉटेल फक्त जेवण नाही तर अनुभव आहे आणि त्या अनुभवात प्रेम, चव आणि आपलेपणा आहे.
Summer sky, it was the best we ever had.
एका ठिकाणी अजून किती सुंदर मासे आहेत.
Forever, we'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the
चांगलं जेवण आहे, चांगली सर्विस आहे आणि इकडं आल्यानंतर लोकांनी जेवलं तर चांगलं आहे.
ते हॉटेलचं नाव दिसलं पाहिजे. हां.
मुख्य म्हणजे खोटेपणा नाही, फ्रेशपणा आहे. तर एन्जॉय करा. आम्ही परत इकडे जेवायला येणारच.
मित्रांनो, असं मोठ्या कलाकाराकडनं कौतुक म्हणजे आपल्यासाठी प्रोत्साहन आहे. धन्यवाद सयाजी शिंदे साहेब. hotel sarpanchwada, जिथं चव आणि सन्मान दोन्हीही भेटतात.